की आपल्याला पुढं काहीतरी व्हायचं आहे, राजकारणात पाऊल ठेवायचं आहे म्हणून आपण तयारी करायची आणि मग आपण लोकांपुढं जायचं, असं काहीच नाही केलं. आम्ही असं एकही चुकीचं काम नाही केलं की लोक आम्हाला नाकारू शकतील म्हणून. केव्हाही पण अर्ध्या रात्री किंवा केव्हाही जरी कोणाला विचारलं तर असं एकही नकारात्मक आमच्या कुटुंबाविषयी, आमच्या परिवाराविषयी कोणी असं सांगू शकत नाही का अशी चूक झाली. त्याच्यानंतर वीस वर्ष आम्ही कुठं अपेक्षा नाही केली आणि कुठं मागणी नाही केली. आम्ही आपलं काम करीत राहिलो आणि सेवा करीत राहिलो लोकांची किंवा मदत.
आता निवडणूक म्हटली की यंत्रणा पाहिजे असती. निवडणुकीसाठी प्रचाराचं साहित्य, त्या सगळ्या याद्या तपासणं, त्यांचे नंबर गोळा करणं, लोकांपर्यंत जाण्यासाठी गाड्या, सगळं या सगळ्या गोष्टींची यंत्रणा म्हटली जाते निवडणूक म्हटली. तुम्ही पहिल्यांदाच या प्रक्रियेत आलेला आहात. कसं या सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्या आणि कशी यंत्रणा उभी राहिली?
असं माझ्या मनात आलं की ठीक आहे, मतदार म्हणताय सगळे, पण आपल्याकडे यंत्रणा नाही, हे सगळे काही काम करणारा किंवा अनुभव असणारी कोणती आपल्याकडे टीम नाही. ते उलट ते सगळे ह्या मा दरम्यानच्या काळात ते सगळे माझी काळजी घेत होते का तुम्ही वेळेवर जेवा, तुम्ही वेळेवर आराम करा. ह्या परिसरात काय अशा फार मोठ्या समस्या नाही, किरकोळ समस्या आहेत, पण त्याला स्वरूप इतकं मोठं देण्यात आलं की स्थानिक पातळीवर ज्या सोडवणूक व्हायला पाहिजे ज्या गोष्टींची, त्याला फार एक काहीतरी मोठं स्वरूप देऊन तिथं कुठंतरी कोणाची लाईट गेली तर ती तास दोन तास दहा तास पाच तास चार चार तास काही वेळची लाईट जाईल. तिथं त्या हॉटेल व्यवसायाची अशी समस्या आहे की त्याला एक माणूस जरी एक रूम जर त्याला अलॉट असला तरी त्याला त्याच्यासाठी ती सुविधा पुरवणं बंधनकारक आहे. त्याच्यासाठी त्याला ते जनरेटर वापरणं बंधनकारक आहे, आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळे त्याची पडताळणी बसत नाही आणि त्याचा तो तोटा वाढत चालतो. तर आणि तुम्हाला या निमित्तानं सांगतो की खरोखर जर संधी मिळाली तर लोकांना शोभेल, लोकांना असं मनाला भावेल असं काम या प्रभागात करून दाखवेल. ह्या रोडचे प्रश्न आहे. एक पाऊस झाला का परत तिथं आतापर्यंत ह्या रोडला कमीत कमी चार वेळेस त्यांनी म्हणजे खर्च झाला त्या रोडवर, पण एक पाऊस झाला का परत हाय तीच परिस्थिती राहते ह्या रोडना. माझी तर इच्छा नव्हतीच निवडणुकीला, पण जनतेने, आमचे मित्रपरिवार, आमचे नातेवाईक, आमचं कुटुंब आणि यांनी सगळ्यांनी हा जो आग्रह धरला की भाऊ तुम्ही जसं तुमचं कुटुंब एकत्र आहे तुमचं, तसं आम्ही पण तुमच्या कुटुंबातले सदस्य म्हणून आपला प्रभाग आपला आपलं एक कुटुंब म्हणून तुम्ही जबाबदारी घ्या आणि या निवडणुकीला सामोरं जा. नावामध्ये घालून कोणाच्या तरी एकामेकावर ते वाद निर्माण करून हे प्रश्न परत प्रलंबित ठेवले गेले. आणि वर्चस्व म्हणावं तर ते पण इथं काही दिसत नाही की ब काम केलं तर वर्चस्व पण राहील, पण ते पण ह्या प्रभागात दिसलं नाही आम्हाला.
नमस्कार, मी प्रशांत अग्रवाल, साई न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी अनेक उमेदवार या ठिकाणी शिर्डी शहरात आपलं नशीब आजमावत आहेत. अपक्ष उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यातील प्रभाग क्रमांक दोनमध्ये अतिशय चर्चित हाय व्होल्टेज असलेला जो प्रभाग आहे त्या ठिकाणी सतीश उर्फ नंदुभाऊ गोविंदराव गोंदकर हे अपक्ष किटलीचं चिन्ह घेऊन उभे आहेत.
या प्रभागामध्ये अतिशय चुरशीची लढत होणार असल्याची सर्व शिर्डी शहरात नव्हे तर तालुक्यात चर्चा आहे. आज आपण त्यांच्याशीच चर्चा करूया, का या निवडणुकीला ते सामोरं जात आहे आणि काय त्यांच्या प्रभागातील अडचणींना कशा पद्धतीने ते सामोरं जाणार आहे. नमस्कार नंदू भाऊ, तुमची एकदा ओळख सांगा आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी सतीश गोविंदराव गोंदकर, शिर्डी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता प्रभाग क्रमांक दोनमधून दोन अ मधून अपक्ष उमेदवारी करीत आहे. तरी माझ्या निशाणी किटली आहे आहे आणि किटली निशाणी घेऊन मी मतदारांसमोर जात आहे.
काय नेमकं तुमच्या प्रभागातील अडचणी आहेत किंवा का तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहात? तुमचं तसं बघितलं तर चांगल्या पद्धतीने व्यवसाय सगळा सुरू आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असताना अचानक राजकीय राजकीय या संग्रामात येण्याचं किंवा नगरपालिकेची निवडणूक उभं राहण्याचा आपण कसा निर्णय का घेतला नेमका?
असं आहे प्रशांतजी की ह्या परिसरात काय अशा फार मोठ्या समस्या नाहीत, किरकोळ समस्या आहेत, पण त्याला स्वरूप इतकं मोठं देण्यात आलं की स्थानिक पातळीवर ज्या सोडवणूक व्हायला पाहिजे ज्या गोष्टींची, त्याला फार एक काहीतरी मोठं स्वरूप देऊन तिथं कुठंतरी कोणाचे तरी त्याला नावामध्ये घालून कोणाच्या तरी एकामेकावर ते वाद निर्माण करून हे प्रश्न परत प्रलंबित ठेवले गेले. आणि वर्चस्व म्हणावं तर ते पण इथं काही दिसत नाही की ब काम केलं तर वर्चस्व पण राहील, पण ते पण ह्या प्रभागात दिसलं नाही आम्हाला. पूर्व आणि पश्चिम असे दोन भागात त्या शिर्डीत पड पडले गेले ह्या ह्या गोष्टीमुळं. नाही तर शिर्डी पूर्णपणे एक होती, पण ह्या विकासाच्या कामामध्ये इथं शिर्डीला दोन भाग करण्याचा लोकांच्या लोकांना असं दिसलं की पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग पडले गेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> की ही निवडणूक आहे ही माझी तर इच्छा नव्हतीच निवडणुकीला, पण जनतेने आमचे मित्रपरिवार, आमचे नातेवाईक, आमचं कुटुंब आणि यांनी सगळ्यांनी हा जो आग्रह धरला की भाऊ तुम्ही जसं तुमचं कुटुंब एकत्र आहे तुमचं, तसं आम्ही पण तुमच्या कुटुंबातले सदस्य म्हणून आपला प्रभाग आपला आपलं एक कुटुंब म्हणून तुम्ही जबाबदारी घ्या आणि या निवडणुकीला सामोरं जा. ही त्यांनी माझ्या पुढं फार वेळेस आग्रह धरला आणि त्यामुळे मी निर्णय घेतला की आपल्याला आता ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालंच पाहिजे आणि लोकांच्या ज्या गरजा पुरवल्या पाहिजे. खरं तर इथं मुलांसाठी जे खेळाचे उद्यान आहे तिथं अशी परिस्थिती आहे की उद्यान आहे पण तिथं खेळायला मुलं जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. ती एक सुधारण्याची फार मोठी गरज आहे, त्याचं सुशोभीकरण करण्याची गरज आहे. आणि वृद्धांसाठी पण इथं तशी व्यवस्था काहीच नाही आहे. जर बघितलं आपण तर आपल्या शेजारच्या प्रभागात जर बघितलं आपण तर साधारण कॉन्क्रीट रोड, सगळे हायमास्क, मोठे मोठे दिवे, म्हणजे तिथं गेल्यावर असं वाटतं आपल्याला काहीतरी प्रसन्न वाटतं. तर इथं आपल्याकडं तशी परिस्थिती नाही, आपल्याकडे त्याच्या उलट परिस्थिती आहे. सगळ्यात जुना असलेला रोड हा शिर्डी पिंपळवाडी रोड हा जसा असा एखाद्या विळख्यात सापडला विळख्यात सापडल्यासारखा झालेला आहे. इथं बघितलं तर स्ट्रीट लाईट आहे तर त्याच्या खाली झाडं लावण्यात आलेले आहे. ते झाडं मोठे झाले, तो स्ट्रीट लाईटचा उजेड दाबला जातो. पाऊस वारा आला का ते झाडं रोडवर पडतात. एम एस सी बीवाल्यांकडे गेलं तर ते म्हणतात ते नगरपालिकेने झाडं लावलेली आहे. नगरपालिकेकडे गेलो तर ते म्हणतात एम एस सी बीचं काम आहे. त्याच्यामुळं असं सगळं हा सगळं विस्कळीत झालं असल्यामुळं काय होतं नेमकं, इथं कोणीतरी सक्षम असं नेतृत्व इथं पाहिजे, ही अशी सगळ्या लोकांची संकल्पना आहे. आणि त्यांनीच मला ही सगळी उभारी देऊन मला ह्या भागात तुम्ही हे काही सगळं करू शकता अशी मला त्यांनी एक म्हणजे अपेक्षा व्यक्त केली आणि त्यामुळं मी या निवडणुकीत समोर आलो. तसे प्रश्न आणखीन अतिक्रमण, आता मागच्या वेळेस इरिगेशनचं अतिक्रमण काढलं. आता त्या इरिगेशनच्या अतिक्रमणामध्ये अशी परिस्थिती आहे का इरिगेशनची चारी आहे, त्या चारीतच आमच्या महा नगरपालिकेचे चेंबर्स आहे. त्या आमच्या शेतकरी बांधवांना चारीचं पाणी आज माग आता आता ह्या रोटेशनला आलं ओव्हरफ्लो असल्यामुळं, नाही तर मागे तीन वर्षापासून या चारीला पाणी नाही आहे. दत्तनगरपर्यंत पाणी आलं का पुढं पाणी चेंबर लाईनला जोडला, चेंबर लाईनमध्ये घुसतं आणि ते डायरेक्ट खाली एस टी पी प्लांटला निघतं. हे शेतकऱ्यांची ती अडचण एक आहे. त्याच्यामुळं जे अतिक्रमण काढलं, अतिक्रमण कारवाईची का करण्याची कारवाई फार जोमात झाली, पण त्याच्यानंतर त्या प्रमाणात सुधारण्याची कारवाई कुठंच नाही दिसत. आजही पण रस्त्याला बघितलं, सकाळी जर आपण वॉकिंगला गेलो तर ठिकाठिकाणी कचऱ्याचे गंज, कोणी गोण्या आणून टाकतं, कोणी कॅरी बॅगचे पिशव्या भरून टाकतं, कोणी काय टाकतंय. अशा ह्या सगळ्या सुधारणा आपण इथं या प्रभागात करायच्या आपल्याला. तसेच हा प्रभाग सगळा सुशोभीकरण, तसंच सी सी टी व्ही, तसेच सुरक्षा आणि वायफाय सुविधा ही प्रभागात देण्याचा माझा मानस आहे आणि हे लोकप्रतिनिधीचं काम आहे, हे केलं पाहिजे असं मला वाटतं. इथून मागं जरी नसन झालं तरी मी माझ्या जर मला लोकांनी संधी दिली तर मी हे नक्की सगळं बदल घडवून एक असा आदर्श प्रभाग करून दाखवण्याचा मी प्रयत्न करेल, हे त्या निमित्तानं तुम्हाला सांगतो.
आपल्या इथं तुम्ही जसं म्हटलं की C C C C T V पाहिजे किंवा सुरक्षा, झाडं वाढल्यानंतर ते लॅम्प जे असतात स्ट्रीट लाईट, त्याचा उजेड कुठंतरी अंधार पडतो आणि या भागातून मंदिराकडं पहाटे जाणारे साई भक्त मोठ्या प्रमाणात असतात. आपल्या इथल्या महिला भगिनी असतात. चेन स्नॅचिंगचे प्रकार होत असतात.
शंभर टक्के तुम्ही जे म्हणता ते अगदी बरोबर आहे. इथं प पहिली गोष्ट म्हणजे काय होतं, ज्या अशा प्रवृत्तीच्या लोकांना इथं वाव भेटण्यासारखं म्हणजे एक तर अंधार असतो, दुसरी गोष्ट झाडाचं काही ठिकाणी लपण असलं असल्यामुळं त्यांना ते लपून बसायला किंवा त्याचा आडोसा घ्यायला त्यांना ते पुरेसं असतं. आणि आमचे संस्थान कर्मचारी असतील म्हणजे नुसत्या प्रभागाचेच नाही, खाली पिंपळवाडी आहे, रुई आहे, शिंगवे आहे, वारी आहे, कानेगाव आहे, पुणतांबा, इथून अनेक कर्मचारी आपल्या संस्थांना सेवेकरता येत राहतात. त्यांच्या काहींच्या नाईटच्या ड्युटी राहत्या, काहींच्या पाठच्या ड्युटी राहत्या.
कधी कधी असं वाटतं त्या लोकांना, या लोकांशी मी बोललो तर ते म्हणे आम्हाला असं का पहाटे जर असं ड्युटीला असतं तर आम्हाला वाटतं की तिकडेच झोपून राहावं, नंतर सहा सात आठ वाजता थोडं उजेडलं की मग निघ निघावं, अशी एवढी भीती निर्माण झाली आहे रोडविषयी लोकांची. तर माझा मानस असा राहील की मी माझा प्रयत्न पण राहील की ह्या ठिकाणी एखादी पोलीस चौकी जर आपल्या शेवटच्या टोकाला जर असली पिंपळ शिर्डीच्या माध्यानामध्ये आपल्या शिर्डी हद्दीत, तर तो माझा एक प्रयत्न राहील त्या जेणेकरून आमच्या महिला, आमचे सगळे बंधू मित्र सगळे सुरक्षित राहतील आणि हाक मारल्या मारल्या आपण कोणी एकामेकासाठी मदत करू शकतो, ही माझा मानस राहील.
आता अ, अनेक ठिकाणी आपण जर बघितलं तर निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्यासोबत तुमचे सर्व कुटुंब, भाऊ असतील, चुलते असतील, चुलत भाऊ असतील, हे सर्व एक दिलाने तुमच्या खांद्याला खांदा लावून ते स्वतःला भाग्यवान समजता असं कुटुंबात जन्म घेतल्याचा किंवा असे लोक सोबत असल्याचा.
असं आहे की हे कुटुंब आम्ही जे तुम्ही आता जो प्र प्रश्न केला तो इतका म्हणजे इतका असा आदर्श घेण्यासारखं आहे. मी खरोखर माझ्या सगळ्या मला ज्यांनी मला ह्या कामामध्ये माझं कुटुंब असेल, माझे मित्र असतील, माझे नातेवाईक असतील, माझं प्रभागातली काही सदस्य असतील, माझे मित्रपरिवार असतात, यांनी जी मला साथ दिली आणि जी उभारली ते मी कधी विसरू शकत नाही. आणि त्यांच्यासाठी मी पद असो किंवा नसो, या अविरतपणे माझं काम त्यांच्यासाठी चालू राहणार आहे. त्याच्यामुळं यांनी जो मला उत्साह दिला त्याच्यामुळेच मी खरं या निवडणुकीत उतरण्याचा मी तयार झालो. आणि तसं वीस वर्षापूर्वी आमचे आजोबा स्वर्गीय तुळशीराम पाटील गोंदकर असतील, आमचे वडील गोविंदराव गोंदकर असतील, यांनी पण आमचे आजोबा तर राजकीय राजकारणात होते जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये. त्याच्यानंतर वीस वर्ष आम्ही कुठं अपेक्षा नाही केली आणि कुठं मागणी नाही केली. आम्ही आपलं काम करीत राहिलो आणि सेवा करीत राहिलो लोकांची किंवा मदत करीत राहिलो. आम्ही हा उद्देश कधीच नाही ठेवला की आपल्याला पुढं काहीतरी व्हायचं आहे, राजकारणात पाऊल ठेवायचं आहे म्हणून आपण तयारी करायची आणि मग आपण लोकांपुढं जायचं, असं काहीच नाही केलं. आम्ही असं एकही चुकीचं काम नाही केलं की लोक आम्हाला नाकारू शकतील म्हणून. केव्हाही पण अर्ध्या रात्री किंवा केव्हाही जरी कोणाला विचारलं तर असं एकही नकारात्मक आमच्या कुटुंबाविषयी, आमच्या परिवाराविषयी कोणी असं सांगू शकत नाही का अशी चूक झाली तुमच्याकडून. त्याच्यामुळं हे सगळ्यांचा एक दृढ विश्वास झाला सगळ्या आमच्या कुटुंबावर, आमच्या परिवारावर, सगळ्या मित्र कंपन्यांचा आणि आमच्या प्रभागाचा की तुम्ही हे नेतृत्व करावं म्हणून मी ह्या अपक्ष म्हणून इथं उमेदवारी करीत आहे.
आता या प्रभागाचा विकास करत असताना पुढं तुमचा अ, निवडणुकीत निकाल तुमच्या बाजूने जर लागला तर प्रभागाचा विकास करत असताना नामदार साहेबांची, सुजयदादांची साथ असणं तुम्हाला गरजेचं राहील, त्यांचं अ, त्यांची गरज पडेल त्यावेळेस. मग कसं बघता का तुम्ही आता अपक्ष त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात फॉर्म भरलाय, मग अ, त्यांचं सहकार्य लाग लाभेल का तुम्हाला त्या पद्धतीने?
असं आहे की आम्ही सुरुवातीपासून म्हणजे आदरणीय खासदार बाळासाहेब विखे असतील, माननीय नामदार पालकमंत्री आमचे साहेब असतील, तसेच आमचे खासदार साहेब सुजयदादा असतील, यांच्याशी आमचा तिसऱ्या चौथ्या पिढीचा आम्ही यांच्या स यांच्या संख्या घरोबा आहे आमचा. हे आम्ही असो नसो तरी ते आम्हाला ते त्यांचा सदैव आमच्या डोक्यावर व पाठीवर त्यांचा हात असतो. आणि कधी आम्हाला आम्ही कधी जे प्रश्न पदावर नसताना घेऊन गेलो ते सोडवण्याचं काम त्यांनी आम्हाला वेळोवेळी केलेली, त्यांनी मदत केली, सहकार्य केले आणि इथून पुढे पण ते असेच आम्हाला मदत करतील आणि सहकार्य करतील आणि हीच अपेक्षा मी त्यांच्याकडून पण ठेवतो. आणि शेवट असं आहे <clears throat> की हा फक्त थोडा याचा विषय असतो अपक्ष आणि पक्षाचा, पण जी नाळ आमची विखे परिवाराशी आहे, गोंदकर कुटुंबाची जी विखे परिवाराची नाळ आहे ती कधीच तुटू शकत नाही. उद्या निकाल लागेल, काय लागेल, जो लागेल तो लागेल, पण ते आजही कालही आमचेच आहे, आजही आमचेच आहे आणि भविष्यातही आमचेच राहणार आणि आम्ही पण त्यांचेच राहणार, हे या निमित्तानं तुम्हाला सांगतो.
तुम्ही आता प्रभागामध्ये फिरत आहात प्रचाराच्या निमित्ताने, कसा प्रतिसाद मिळतोय का, काय भावना आहेत जनतेच्या?
जनते आता प्रत्येक वेळेस ते म्हणे तुम्हाला आमच्याकडे यायची गरज नाही आहे, काही नाही, आमच्या मनातून ठरलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्ही तुमचा वेळ घालू नका. आणि पण तरी पण मी मतदारांना आवाहन करतो की तुमचं जे काही असेल ते मी माझं कुटुंब, माझा प्रभाग, माझा परिवार आहे हे बोधवाक्य घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. तुमच्या कधी काही अडचणी असल्या, केव्हाही असल्या आणि कधीही असल्या तर त्या सोडण्याची जबाबदारी मी काय टाळू शकत नाही, हेच मी त्या मतदारांना नम्र आवाहन करतो.
मतदारांपुढं जात असताना काय नेमकं तुम्ही विकासाचं धोरण घेऊन जात आहात? या प्रभागातल्या कोणत्या प्रश्नांवर सर्वात जास्त तुमचा जोर राहणार?
प्रभागात तसे फार मोठे प्रश्न म्हणजे रिंग रोडचे प्रश्न आहेत. तुम्हाला सांगतो अजून जे रोड आहे आपला शिर्डी पिंपळवाडी रोड, जो चारी रोड आहे, ह्या रोडचे प्रश्न आहे. एक पाऊस झाला का परत तिथं आतापर्यंत ह्या रोडला कमीत कमी चार वेळेस त्यांनी म्हणजे खर्च झालेला आहे त्या रोडवर, पण एक पाऊस झाला का परत आहे तीच परिस्थिती राहते. ह्या रोडना दोन तीन म्हणजे चार पाच चांगल्या प्रकारच्या शैक्षणिक शाळा आहेत तिथं आणि लोकांना जाण्या येण्याकरता इतका त्रास होतो. एखादा समजा इमर्जन्सी एक गाडी जर फेल झाली तर रस्त्याला, तर दुसरी गाडी त्याच्यापासून किंवा ॲम्ब्युलन्स किंवा अग्निशामक जाणं मुश्किल होऊन जातं अति इमर्जन्सीच्या काळात. त्याच्यामुळं ही प्राथमिक गरज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथं आपल्या वृद्धांकरता किंवा जे वयस्कर माणसं आहे त्यांच्यासाठी करमणुकीचं काही साधन नाही आहे ह्या प्रभागात, ते पण आपला मानस आहे का ते पण केलं पाहिजे.
पूर्व भागाच्या बाबतीत जर बघितलं तर आपण पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग पडलेले दिसतात आणि थोडं कुठंतरी दुजाभाव होत असल्याची भावना या भागातील लोकांची आहे. अनेक वेळा ते बोलूनही दाखवले अनेकांनी. तुमचं काय मत आहे याबाबत, का पूर्व भागाचा खरोखर विकास झालेला नाही का?
असं आहे की तसं पाहिलं तर हा सगळ्यात पूर्वीचा रोड हा पिंपळवाडी रोड आहे. आता तो राज्य महामार्ग झालेला आहे. पस्तीस नंबर त्याला क्रमांक पडलेला आहे. आणि आताही जरी असं बघितलं तर खरोखर त्या पूर्व पश्चिम भाग आहे तुमचं थीम पार्क असन, लेझर पार्क असन, गार्डन असन, बरेचशा काही सुविधा ज्या आहे त्या सगळ्या त्या भागात दिसत आहेत आपल्याला. तसं गाव आपलं एकच आहे, पूर्व आणि पश्चिम असं म्हणायचं आपला उद्देश नाही, पण विकासाच्या दृष्टीनं आपल्याला त्या त्याचे दोन भाग पडले गेले. गाव एक असल्यामुळं आणि माझा पण असा मानस राहील की बुवा इथं एखादा असा मोठा एखादा प्रोजेक्ट इथं संस्थांमार्फत किंवा नगर शासनामार्फत इथे एखादा उभं राहून जेणेकरून इथली लोकांची हे वाढेल, गर्दी वाढेल, उत्साह वाढेल. आणि तुम्हाला या निमित्तानं सांगतो की खरोखर जर संधी मिळाली तर लोकांना शोभेल, लोकांना असं मनाला भावेल असं काम या प्रभागात करून दाखवेल, ही या निमित्तानं तुम्हाला सांगतो.
आपल्या भागात साई भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात. इथं हॉटेल व्यवसाय असेल किंवा काही आश्रम आहेत आंध्र वगैरे दुसऱ्या राज्यातले, त्या लोकांसंग तुम्ही भेटून कधी चर्चा केली का, त्यांची काय अडचणी आहेत?
आता इथं अडचण असं आहे का शिर्डीत जसं व्यावसायिक जर बघितलं तर हॉटेल व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या हॉटेल व्यवसायाला मध्यंतरच्या आता काही काळ काळापासून याला थोडीशी गर्दीचं प्रमाण कमी आहे. लोकांचं राहण्याचं लोकांचं येण्याचं प्रमाण आहे, पण राहण्याचं थांबण्याचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. तर यात काही आपल्या ह्या सुविधा थोड्या अपुऱ्या असल्यामुळे एम एस सी बी म्हणा किंवा रोड्स म्हणा, त्याच्यामुळे तेवढी उपलब्धता होत नाही ह्या रोडला, ह्या हॉटेल व्यावसायिकांची. आणि त्याच्यात समजा काही पाऊस वा वारं वादळ आलं, पाऊस पडला, लाईट गेली तर ती तास दोन तास, दहा तास, पाच तास, चार चार तास काही वेळची लाईट जाईल. तिथं त्या हॉटेल व्यावसायिकाची अशी समस्या आहे की त्याला एक माणूस जरी एक रूम जर त्याला अलॉट असला तरी त्याला त्याच्यासाठी ती सुविधा पुरवणं बंधनकारक आहे. त्याच्यासाठी त्याला ते जनरेटर वापरणं बंधनकारक आहे, आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळे त्याची पडताळणी बसत नाही आणि त्याचा तो तोटा वाढत चालतो. तर ह्या जर समस्या, मूलभूत समस्या जर सोडवल्या तर मला नाही वाटत की हे तक्रारी राहतील. आणि त्याला त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे इलेक्ट्रिक पो पोल्स आहे त्याची ती अंडरग्राऊंड करणे सगळे, वा त्याची केबल अंडरग्राऊंड करणे आणि त्या स त्यांचे कनेक्शन मग त्या <clears throat> व्यावसायिकांना म्हणा, त्या घरांना किंवा त्या का इथल्या मतदारांच्या त्या जे काही घरं असतील त्यांना देणे. हे जर केलं तर मग सुटसुटीत होईल, म्हणजे खोळंबा होणार नाही आणि लोकांना त्रासही सहन करावा लागेल. आणि लाईट गेल्यामुळं मग काय होतं, मग हे साधारण हे जे दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहे, वाईट प्रवृत्तीचे लोक आहे, त्यांना तो वेळ भेटतो की त्यांना त्यांचं ते जे काही चेन स्नॅचिंग असेल, पाकेटमारी असेल किंवा इतर काही अन्य गोष्टी करायच्या, तो त्या वेळ तो सोपा भेटून जातो. आणि जर हे टळलं तर मग ती पण आपोआप ती गुन्हेगारी पण कमी होईल असं मला वाटतं या प्रभागात.
आता निवडणूक म्हटली की यंत्रणा पाहिजे असती. निवडणुकीसाठी प्रचाराचं साहित्य, त्या सगळ्या याद्या तपासणं, त्यांचे नंबर गोळा करणं, लोकांपर्यंत जाण्यासाठी गाड्या, सगळं या सगळ्या गोष्टींची यंत्रणा म्हटली जाते निवडणूक म्हटली. तुम्ही पहिल्यांदाच या प्रक्रियेत आलेला आहात, कसं या सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्या आणि कशी यंत्रणा उभी राहिली?
खरं तर मी ज्यावेळेस उतरलो त्यावेळेस मला हा मतदारांचा कौल होता, त्यात मी उतरलो. पण मी परत एक असं माझ्या मनात आलं की ठीक आहे, मतदार म्हणताय सगळे, पण आपल्याकडे यंत्रणा नाही, हे सगळे काही काम करणारा किंवा अनुभव असणारी कोणती आपल्याकडे टीम नाही. पण ज्यावेळेस मी फॉर्म भरला आणि ज्यावेळेस कामाला लागले सगळे, तर ह्या सगळ्यांनी असं मनापासून ठरवलं की जे मला कधी त्याचं असं जाणवलं नाही का मी आम्ही कुठं कमी पडू राहिलो म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः सकाळी सकाळी घरून लोक जेवणं करून यायचे, दुपारी सुट्टी स्वतः परत घरी जेवायला, स्वतःच्या घरी जेवायला जाऊन परत रॅलीत म्हणा प्रचारासाठी सहभागी व्हायचे. व संध्याकाळी त्यांनी माझ्याकडून कधी चहाची अपेक्षा नाही केली की मी जेवू जेवण घातलं पाहिजे अशी पण अपेक्षा नाही केली. ते उलट ते सगळे ह्या मा दरम्यानच्या काळात ते सगळे माझी काळजी घेत होते का तुम्ही वेळेवर जेवा, तुम्ही वेळेवर आराम करा, तुम्ही वेळेवर तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, तुम्ही काहीच काळजी नका करू, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे माझा उत्साह वाढला आणि मला एकदम असं सहज सहज वाटून गेलं की ही काही अवघड गोष्ट नाही, जर लोकांनी ठरवलं तर काही करू शकतात, याचा मला खरोखर अनुभव ह्या प्रक्रियेमध्ये आलेला आहे.
तुमचं मित्र परिवार असेल, कुटुंब असेल, मुलं असतील, चुलत भाऊ असतील, सगळे हे जे लोक आहे, महिला मोठ्या प्रमाणात तुमच्यासोबत या प्रचाराच्या दरम्यान काम करत आहेत, या लोकांचं जे सहकार्य लाभते त्यांचे कसे आभार मानाल तुम्ही?
यांचे आभार तसे शब्दात तर मानू शकत नाही आपण, कारण यांचं सहकार्य इतकं आहे की ते शब्दाच्या पलीकडे आहे. आणि प्रभागामधले पण महिलांचे, मुलांचे एवढं सहकार्य भेटलं, मित्रपरिवारांचे, की ते त्यांचे मी ऋण मला नाही वाटत मी कधी पण फेडू शकत म्हणून. कारण काय झालं की सगळ्यांना सुरक्षिततेची इतकी गरज वाटली की आणि व्यसनाधीनतेची लोकांना काळजी वाटायला लागली की पुढं जर समजा असंच जर चाललं, आपली मुलं जर व्यसनी झाली किंवा आपल्याला मुलांना बेरोजगारीमुळं ते आणखीन इतर मार्गाला गेले तर आपण काय कमवलं या शिर्डीत, असं आपण त्यांना किंवा त्यांची पुढे त्यांना पुढची पिढी विचारेल, त्याला उत्तर काय द्यायचं, आज हा प्रश्न त्या लोकांपुढे पडला. त्याच्यामुळं मी सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो की सगळ्यांनी लोकांनी मला पाठिंबा दिला, मदत केली, सहकार्य केलं आणि अशीच त्यांनी साथ मला शेवटपर्यंत द्यावी आणि त्यांच्या प्रत्येक हाकेला मी केव्हाही पण कधी पण आणि कुठेही पण हजर राहील, हे या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
शेवट एकदा पुन्हा आपल्या साई न्यूजच्या दर्शकांचे आणि मतदारांना तुमचं चिन्ह आणि तुम्ही काय आवाहन कराल, उद्या मतदान आहे.
मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की उद्या दोन तारीख मतदानासाठी आहे, तर सर्वांनी माझ्या किटली, चहा किटली ह्या चिन्हाच्या पुढे बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्यावे व मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी ही मी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद नंदू भाऊ, आज तुम्ही आमच्या चर्चेत सहभागी झाल्या साई न्यूजच्या. तुम्हाला पुढील राजकीय वाटचालीस आणि या निवडणुकीच्या यशस्वीतेसाठी साई न्यूज, we love Shirdi आणि टी व्ही क्रिएशन टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद प्रशांत.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव, साई प्रसाद नगर, शिर्डी.